नमस्कार, माझं नाव दीपक बाळासाहेब देशमुख, मुक्काम पोस्ट कुरोली सिद्धेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर शेतकरी बंधूंनो, माझी ऊसाची शेती आहे, आपण पाठीमागं पाहताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा जो ट्रॅक्टर नवीन बाजारामध्ये आला आहे EICHER 551 Super Plus, याचा डेमो मी पाहिला. अतिशय उत्तम ट्रॅक्टर आहे आणि याचं एक वैशिष्ट्य आहे की याला ABC gear box आहे. आणि मला हा ट्रॅक्टर का आवडला तर याची स्टाईल खूप चांगली आहे. म्हणजे अगदी जर मी बाजारातनं चाललो असलो तर रस्त्यावर मला लोक थांबा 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 थांबा, अहो थांबा बापू, काय झालं, अहो ट्रॅक्टर कुठनं आहे का, एक नंबर स्टाईल आहे, स्टाईल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा अतिशय मजबूत ट्रॅक्टर आहे. याचं इंजिन मजबूत आहे, याची ताकद खूप चांगली आहे. आणि परवा काय झालं, ह्या ट्रॅक्टरचा डेमो होता आणि मी घाटात गेलो, तर घाटात जाताना ह्याला दोन ट्रॉल्या पाठीमागं होत्या. आणि काय सांगायचे तुम्हाला राव, अगदी सहज कसल्याही प्रकारचा अडथळा न येता सहज ह्या ट्रॅक्टरनं तो घाट चढला. नाहीतर काय होतं, बरेचसे ट्रॅक्टर असे वर उचलतात, पण हा अजिबात उचलत नाही, जमिनीला धरून हा ट्रॅक्टर चालतो. इतका सुंदर ट्रॅक्टर आहे. आणि तुम्हाला सांगू का शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला 4 PTO आहेत. गरजेनुसार आपण त्याचा वापर करू शकतो, त्याच्यामुळे आपली सगळी साधनं आरामात चालू शकतात. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, ही सीट इतकं कम्फर्टेबल आहे का नाही की तुम्ही मागं करू शकता, पुढं करू शकता, अगदी कारमध्ये बसल्यासारखा फील येतो, काही अडचण नाही, काय नाही, इतकं चांगलं आहे, कम्फर्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हल्लीच्या जगात काय चाललंय माहिती आहे का, डिझेलचे दर वाढलेत. हा ट्रॅक्टर डिझेल अतिशय कमी खातो, मायलेज इतकं चांगलं आहे का नाही की तुम्ही काही काळजी करू नका. आणि या ट्रॅक्टरचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये वॉकमी होम फीचर आहे. आता हे नेमकं काय आहे, तरी लाईट आहे, आपण ट्रॅक्टर रात्रीचा घेऊन आलो, समोर सगळा अंधार आहे, आपल्याला घरात तर जायचं आहे, पण याचं वैशिष्ट्य असं की ही लाईट 45 सेकंदापर्यंत चालू राहते. तेवढ्या वेळात आपण सहज घरामध्ये जातो. आणि या ट्रॅक्टरला एक मीटर दिला आहे, तो मीटर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. म्हणजे जर तुम्हाला ट्रॅक्टर भाड्याने द्यायचा आहे, तुम्ही सेट करू शकता नक्की आपला ट्रॅक्टर किती चालला आहे काय हे तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे कळू शकतं. आणि शेतकरी मित्रांनो, हा ट्रॅक्टर म्हणजे EICHER PRIMA G3 551 Super Plus, याचा तुम्ही डेमो घ्या, चालवून बघा. आता मी तर हा ट्रॅक्टर घेणारच आहे, पण माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हा ट्रॅक्टर तुम्ही घ्या आणि आपलं जीवन सुधारण्याचा प्रयत्न करा.